म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत होती.
शेतामध्ये कुत्रे होते.
शेतामध्ये कुत्रे होती.
शेतामध्ये कुत्रे होते.
शेतामध्ये कुत्रे होती.
बोबो बोबो करीत होते.
बोबो बोबो करीत होती.
इकडे बोबो तिकडे बोबो.
इकडे बोबो तिकडे बोबो.
इकडे बोबो तिकडे बोबो.
इकडे बोबो तिकडे बोबो.
इकडे तिकडे बोबो बोबो.
इकडे तिकडे बोबो बोबो.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
म्हातारीची शेती होती.
म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत होती.
शेतामध्ये मांजरे होती.
शेतामध्ये मांजरे होती.
शेतामध्ये मांजरे होती.
शेतामध्ये मांजरे होती.
म्याव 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 करीत होती.
म्याव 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 करीत होती.
इकडे म्याव म्याव तिकडे म्याव म्याव.
इकडे म्याव म्याव तिकडे म्याव म्याव.
इकडे तिकडे म्याव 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 म्याव.
इकडे तिकडे म्याव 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 म्याव.
म्याव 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 म्याव.
म्याव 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 म्याव.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत होती.
म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत होती.
शेतामध्ये बदके होती.
शेतामध्ये बदके होती.
शेतामध्ये बदके होती.
शेतामध्ये बदके होती.
क्वॅक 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 करीत होती. इकडे क्वॅक क्वॅक तिकडे क्वॅक क्वॅक.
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 तिकडे तिकडे quack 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 quack.
इकडे तिकडे quack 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 quack.
Quack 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 quack.
Quack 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 quack.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत.
चांगले करा.
म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत होती.
शेतामध्ये माकडे होती.
शेतामध्ये माकडे होती.
हुकूप हुकूप करीत होती.
हुप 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 करीत होती.
इकडे हुकूप
मारा उड्या.
इकडे हुप हुप तिकडे हुप हुप.
तिकडे तिकडे हुकूप हुकूप.
इकडे तिकडे हुप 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 हुप.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती.
आरडती ओरडती. म्हातारीची शेती होती, शेतामध्ये राहत होती.